Someshwar reporter. प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
तर Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती असलेलं निरा खोऱ्यातील वीर धरण, या वीर धरणाच्या डॅमवरती आता उभं. आता आज अखेर या धरणामध्ये, वीर धरणामध्ये पाणी साठा हा साठ टक्क्याच्या वरती झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर निरा खोऱ्यातील गुंजवणी असो, वी वीर असो, पाटघर असो किंवा निरा देवघर असो, या धरणाच्या पाणलोट पाणलोट क्षेत्रामध्ये बऱ्याच अंशी चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे हे धरणे हे जवळजवळ पन्नास टक्क्याच्या आसपास भरलेले आहे. पाणीसाठा अगदी साठ टक्क्यावरती गेल्यामुळे निरा डावा कालवा सहाशे क्युसेक आणि निरा उजवा उजवा कालवा हा एक हजार क्युसेकने खरीप हंगामासाठी सोडण्यात आलेला आहे. आपण आता पाहू शकतो की या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असल्यामुळे ओढे, नाले आणि या इत्यादी मार्फत या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा आपल्याला झालेला दिसत आहे. तसं पाहायला गेलं तर या धरणाच्या खाली म्हणजे बारामती, पुरंदर आणि इंदापूर या भागात कमी पाऊस झाल्यामुळे या खरीप हंगामासाठी या निरा आणि उजव्या निरा डावा आणि निरा उजव्या कालव्यातून आता खरीप हंगामासाठी पाणी सोडण्यात आलेलं आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता हा वीर धरणावरती वीर धरणावरती वरचा हा निरा उजवा कालवा असून एक हजार क्युसेकने आता या कालव्याला पाणी सोडलं आहे. या कालव्याच्या पाण्यामुळे फलटण आणि माळशिरस या तालुक्यातील खरीप पिकांना मोठ्या प्रमाणात जीवदान मिळणार आहे. याच्याच पलीकडं आपण पाहू शकता निरा डा डावा कालवा आहे, त्यालाही सहाशे क्युसेकने पाणी सोडलेलं आहे. बारामती, पुरंदर या भागातील तालुक्यातील क्षेत्रांना खरीप पिकांना या पाण्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आता निरा खोऱ्यातील धरणे पूर्ण क्षमतेने भरावीत आणि शेतकरी सुखी व्हावा अशी येथील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. Someshwar reporter Mahesh Jagtap, मी विजय लकडे, पुरंदर.